आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी व अपडेट पाहण्यासाठी MJ NEWS ला सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करा. सदैव ताज्या बातम्यांसह जुळून रहा. एम.
नमस्कार, आपण बघत आहोत MJ NEWS. जाणून घेऊ परिसरातील काही विशेष घडामोडी. मी आपल्यासोबत dadarao wagh. वकिलांना लवकरच विद्यावेतन मिळणार, वकिलांच्या हिताचा निर्णय, देवाभाऊंचा पुढाकार. नवीन वकिलांना विद्यावेतन महायुती सरकारकडे प्रस्ताव. देशातली पहिली ॲडव्होकेट अकॅडमी. नवीन वकिलांना विद्यावेतन महायुती सरकारकडे प्रस्ताव. देशातील पहिली ॲडव्होकेट अकॅडमी, दहा कोटींचा निधी मिळणार. वकिली क्षेत्रात येणाऱ्या नवीन वकिलांसाठी देशातील पहिल्या ॲडव्होकेट अकॅडमी आणि रिसर्च सेंटर महाराष्ट्रात सुरू करण्याचा निर्णय महायुती सरकारने घेतला आहे. त्याचे भूमिपूजन नुकतेच तळोजा येथे देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते पार पडले. या अकादमीचे महत्त्व लक्षात घेऊन देवेंद्र फडणवीस यांनी दहा कोटी रुपयांचा निधी देणार असल्याचे जाहीर केले. शासन आणि समाजाला ही अकॅडमी उपयुक्त ठरणार आहे. तसेच त्यामुळे न्यायदानाच्या क्षेत्रात उत्तम काम होईल. त्यामुळेच येथे शिकणाऱ्या वकिलांना विद्यावेतन देण्याचेही फडणवीस यांनी स्पष्ट केले. चांगले कायदे बनवण्यासाठी या अकॅडमीचा निश्चित मदत होईल. त्यासाठी महायुती सरकारने हा निर्णय घेतला आहे. वेगवान निर्णय, गतिमान सरकार.
वकिली क्षेत्रात येणाऱ्या नवीन वकिलांसाठी देशातील पहिल्या ॲडव्होकेट अकॅडमी आणि रिसर्च सेंटर महाराष्ट्रात सुरू करण्याचा निर्णय महायुती सरकारने घेतलाय. त्याचं भूमिपूजन नुकतंच नवी मुंबईतील तळोजा येथे देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते पार पडलं. या अकादमीचं महत्त्व लक्षात घेऊन देवेंद्र फडणवीस यांनी दहा कोटी रुपयांचा निधी देणार असल्याचे जाहीर केले आहे. शासन आणि समाजाला ही अकादमी अतिशय उपयुक्त ठरणार आहे. तसेच यामुळे न्यायदानाच्या क्षेत्रात उत्तम काम होईल. त्यामुळेच येथे शिकणाऱ्या वकिलांना विद्यावेतन देण्याचंही फडणवीस यांनी स्पष्ट केलं आहे. चांगले कायदे बनवण्यासाठी या अकादमीची निश्चित मदत होईल, त्यासाठीच महायुती सरकारनं हा निर्णय घेतलाय.